Smart Ahmednagar News.
ताबूतांची शाही मिरवणुकीने मोहरमची सांगता. इंदापूर प्रतिनिधी गणेश धनवडे. सर्व धर्मियांनी एकत्र येऊन मोहरम साजरा करण्याची सुमारे साडेतीनशे वर्षापासूनची परंपरा आजही शहरात टिकून आहे. मुस्लिम कालगणनेनुसार हा पहिला महिना म्हणजे मोहरमचा महिना. चंद्रदर्शनानंतर हा महिना सुरू होतो. दहा दिवस चालणाऱ्या मोहरममध्ये सातव्या दिवशी सवारी पंचांची फातेखानी होऊन बसवले जातात. शहरात ठाकर गल्ली, कसबा कुरेशी मोहल्ला, बागवान गल्ली, सातपुडा व शेख मोहल्ला या ठिकाणी बेचाळीस पंजांची स्थापना करण्यात येते. तसेच चार ठिकाणी इमाम हसन हुसेन यांची प्रतीक म्हणून ताबूत बसवतात. त्यामध्ये शेख मोहल्ला मोठा भाऊ व कसबा छोटा भाऊ या ताबूतांना फारच महत्त्व आहे. मोहरमच्या नवव्या आणि दहाव्या दिवसाला खूपच महत्त्व आहे. नवव्या दिवसाला कत्तल की रात असे म्हटले जाते. या दिवशी शहरातील प्रथम मानाची ठाकर गल्ली सवारी इतर ठिकाणच्या सवारांना भेटीसाठी निघते. हा भेटीचा कार्यक्रम पहाटेपर्यंत सुरू असतो. दहाव्या दिवशी ताबूतांच्या शाही मिरवणुका निघतात. यावेळी शेख मोहल्ला ताबूत व कसबा ताबूत यांची डावी उजवी म्हणजे गळा भेट पाहण्यासाठी व दर्शनासाठी सर्व धर्मीय नागरिकांची मोठी गर्दी असते. हा अविस्मरणीय प्रसंग डोळ्यात साठवण्यासाठी आसपासच्या पंचक्रोशीतील नागरिकांची एकच गर्दी नेहरू चौकात होते. इंदापूर शहर नागरिक संघर्ष समितीच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्यावेळी उपस्थित संघर्ष समितीचे प्रमुख प्राध्यापक कृष्णा ताटे, संघर्ष समितीचे मार्गदर्शक हमीदभाई अत्तार, इंदापूर अर्बन बँकेचे संचालक अविनाश नाना कोथमिरे, तसेच महादेव चव्हाण सर, भारत बोराटे सर, फकीरभाई पठाण या सर्वांच्या वतीने ताबूतला शेरा घालून स्वागत करण्यात आले. त्यानंतर बाजारपेठेतून शाही मिरवणुकीस प्रारंभ होता. त्यावेळी मिरवणुकीत हायदोस्त धुला व या हुसेन हुसेन जयघोष करण्यात येतो. प्रतिनिधी राजू पाळेकर.